फडणवीस सरकारचे चार मोठे निर्णय. शेतकऱ्यांसह मीरा भाईंदर, अकोला, छत्रपती संभाजीनगर, रायगडसाठी महत्त्वाचे निर्णय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत चार महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत चार महत्त्वाचे निर्णय झाले. यामध्ये उपसा जलसिंचन योजनांसाठी वीज दर सवलतीचा मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपये कर्ज उभारणी करण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. ऊर्जा विभाग, शेतकऱ्यांना दिलासा. उपसा जलसिंचन योजनासाठी वीज दर सवलतीला मार्च 2027 पर्यंत मुदतवाढ. अतिउच्च दाब, उच्च दाब व लघुदाब उपसा जलसिंचन अशा प्रकारच्या 1789 योजनांचा वीज दरात सवलतीमुळे शेतकरी सभासदांना लाभ. नगरविकास विभाग, नागरी पायाभूत सुविधा विकास कर्ज योजना अंतर्गत पहिल्या टप्प्यात हुडकोकडून 2000 कोटी रुपयांचं कर्ज घेण्यास मान्यता. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 822 कोटी रुपये. नागपूर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणच्या चार मलनिस्सारण प्रकल्पासाठी 268 कोटी रुपये. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पासाठी 116 कोटी रुपये कर्ज उभारणी करणार. मृदा व जलसंधारण विभाग, अकोला जिल्ह्यातील घोंगा आणि कानडी, तालुका मूर्तिजापूर येथील लघु पाटबंधारे प्रकल्प योजनांच्या दुरुस्ती खर्चाची तरतूद करण्यास मान्यता. मूर्तिजापूर तालुक्यातील सिंचन क्षमतेत वाढ होणार, शेतीला पाणी, शेतकऱ्यांना फायदा. महसूल विभाग, रायगड जिल्ह्यातील मौजे आसुडगाव, तालुका पनवेल येथील शासकीय गायरानातील 4 हेक्टर जमीन भारत सरकारच्या सबसिडरी इंटेलिजन्स ब्युरो यांना अधिकारी कर्मचारी यांच्याकरता निवासस्थाने रहिवास क्वार्टर्स बांधण्यास देण्यास मान्यता.